आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुक्यामध्ये 2007 साली येलमार जातीची शासनाच्या कुठल्याही गॅजेटमध्ये नोंद नसताना या समाजातील लोकांनी तहसीलदार सकटे रावसाहेब व निवासी नायब तहसीलदार खंडरे बाबासाहेब यांच्या कालावधीमध्ये 143 बनावट एससीचं दाखलं काढले होतं. त्यावेळेस या संदर्भात सांगोला नगरीचे माजी नगराध्यक्ष लवी म्हात्रे सर, पत्रकार सतीश सावंत यांनी जोरदार लढा याच दाखल्यासंदर्भात दिला होता. त्यांनी हायकोर्टात याचिकाही टाकली होती. त्यानंतर या बनावट एससीचा दाखला दिल्याप्रकरणी तत्कालीन तहसीलदार सकटे रावसाहेब व निवासी नायब तहसीलदार खंडरे यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले होते व त्यानंतर 143 ज्यांनी त्यांनी बनावट दाखले घेतले तर त्यांनी दाखलं सांगोला तहसीलदार जप्त करावा असं असतानाही त्या काळी या बनावट दाखल्याचा संदर्भात चौकशी चालू झाल्यावर सांगोला सेतू कार्यालयातील सर्व दप्तर जाळून खाक केले.
मॅडम, परंतु ते जे बनावट दाखले घेतलेले आहेत त्या संदर्भातले काय पुरावा आपल्याकडे आहेत का?
त्या काळच्या ज्यांनी ज्यांनी यादी दिल्या त्या त्या 143 जणांची यादी सांगोला तहसील मार्फत आपण घेतलेली आहे आणि घेतलेले आहे. त्यानंतर सर्व त्यांनी ती ज्यांनी ज्यांनी अर्ज केलं, जी गट सेतू कार्यालयात गोशी होत्या सगळ्या जाळून टाकल्या आणि तत्कालीन तहसीलदार यांना आज तागायत त्या संदर्भात पेन्शन देखील मिळालेली नाही.
तर या संदर्भात आता आपली मागणी काय किंवा पुढलं दिशा काय?
आता सांगोला तालुक्यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका चालू झाल्यानंतर या समाजातील यलमार जातीतील लोकांनी जात पडताळणी कार्यालय सोलापूर यांच्याकडे 32 जणांनी पडताळणीसाठी अर्ज केलेला आहे. त्यानंतर उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकडे जातीचे दाखले मिळावे या संदर्भात त्यांनी अर्ज केलेला आहे. ही गंभीर बाब माझ्या लक्षात सर्वांनी आणून दिल्यानंतर मी उपविभागीय दक्षता समितीमध्ये या संदर्भात विषय मांडला. त्यानंतर जात पडताळणी कार्यालयाला एक अर्ज दिला. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार सांगोला यांच्याकडे मागणी केली की समजा ज्यांनी ज्यांनी दाखलं मागितलंय या आणि ज्यांनी ज्यांनी महासेवा केंद्रात हे दाखलं भरलेत अर्जदाराचं, त्या सगळ्यावर फौजदारी कारवाई केल्याशिवाय हे बनावट दाखले घेणारे कमी होणार नाहीत. असे दाखले घेण्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या खऱ्या घटकावर अन्याय होत आहे.
नाही, परंतु तुम्ही आता काय कलेक्टर साहेबाची काय लेखी कागदोपत्री काय निवेदन वगैरे दिलंय का?
त्या कलेक्टर साहेबाला आपण 13/10/2025 रोजी जिल्हाधिकारी सोलापूर, तहसीलदार सांगोला आणि उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. ज्यांनी ज्यांनी SCचं दाखलं मागितलेलं आहे त्या सगळ्याची खातेनिहाय चौकशी करावी आणि त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशी आम्ही मागणी केली आहे.
यानंतरचा आपला लढा हा कोणत्या प्रकारचा राहील?
यानंतर यांनी जर आता सरकारी अधिकारी यांनी ही गंभीर बाब आम्ही निदर्शनास आणून दिली, निदर्शनास आणून दिल्यानंतर यांनी जर कारवाई करायला टाळाटाळ केली तर सर्वात मोठं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या सांगोल्यात बनावट दाखल्याच्या विरोधात मोठं जन आंदोलन उभा करणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी बनावट दाखले केले त्यांना फौजदारी कारवाई केलीच पाहिजे.
नाहीतर आपले नेमके प्रमाण दिशा काय आहे आता?
जर का अधिकाऱ्यांनी जात पडताळणी कार्यालयाने एक आदेश दिलाय, समिती सोलापूर यांनी एक आदेश दिलाय दिनांक 9/1/2000 10/10/2024 ला एक निकाल दिलाय की जो जो यलमार समाज यलमार एससीचं दाखलं मागते ते सगळे फ्रॉड आहेत. त्यांच्या मूळ जन्माचं दाखलं सगळ्यावर खडाफोड केल्यामुळं अशा व्यक्तींना दाखलं देण्यात येऊ
म्हणजे आपलं म्हणणं आहे की सांगोला तालुक्यातील जे सरकारी सेवा सुविधा केंद्र आहे तिथे जे अर्ज भरतायत ते पण निलंबित व्हावे आणि अधिकाऱ्यांना पण
निलंबित करा. सरकार सेवा जी करते त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी. जाणीवपूर्वक त्यांना महासेवा केंद्राला माहिती आहे की आपण हे बनावट दाखला भरतोय, बनावट दाखल्याचा अर्ज आपण अपलोड करून प्रांताला तहसीलदारला पाठवतोय. जे जे या साखळी पद्धतीत आहे बनावट दाखला काढून देते त्या सगळ्यावर फौजदारी कारवाई केल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन पक्ष राहणार नाही. आम्ही रिपब्लिकन रस्त्यावरची लढाई लढाई तयार आहे.
Thank you, आपला आभार आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.